उद्धवजी, आणखी एक विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की Raj Thackeray उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
नाही, पण तुमची पण एका तुमच्या दोघांच्या
सगळ्यांना धन्यवाद.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी असं आहे, हा नाही
उद्धवजी, तुमच्या दोघांच्या मध्ये काही चर्चा होते का?
हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
उद्धवजी असं नाही नाही पण उद्धवजी असं म्हटलं जात आहे की
तुम्ही तुम्ही ऐका, आज आज पहिल्या प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही नाही पण उद्धवजी एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जात आहे की या सगळ्या प्रकरणात नाही नाही कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
हे संभ्रमात आहेत कार्यकर्ते.
कार्यकर्त्यांना तो एक, कारण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत आहे, पण नेते असं म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे स्वतःच एकमेकांशी बोलतील आणि मग पुढे होईल,
माझ्याकडे बघा, माझ्या माझ्या माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
पण सकारात्मक अजूनही आहात.
सगळ्यांना धन्यवाद. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.